बया पप्पा रंग खेळायला जाऊन देईना.
कोणी नाही आलं आपल्याला कलर लावायला, आणि जरी आलं तरी काय टेन्शन नाही. नाही गेले वाटतं तिकडे. काय कपडे मी जुनाटच घातल्यात, आलं तरी काय टेन्शन नाही, पण कलर नकोच वाटतं अंगाला लावून घ्यायचं. लय वैताग येते कलरचा. जाऊ द्या. या, काय ती रंग कशाला घेतलाय?
रंग. खेळायला.
खेळाय बिळाय अजिबात जायचं नाही, तुला पहिले सांगतोय.
अहो पप्पा, खेळायला जाऊ दे की हो. माझे मित्र मैत्री खेळायला जाते ती, मला का जाऊन द्याय नाही?
ए परे, ते जाऊ नको कलर खेळायला. ते तोंडाला जर लागला ना लय बेकार होतोय बघ, असं नासल्यागत तोंड होतोय. अजिबात जायचं नाही कलर बिलर खेळायला. मी जातोय का बघ बरं, कसा घरात बसलोय लपून. कुणी जरी आलं ना तर मी तर काय करणार माहिती का? ते कपाट आहे का आपलं, त्या कपाटाच्या मागं लपणार आहे. कलर चांगला नसतो पिलिया, अरे तोंडाचं लय वाटलं होते.
अहो पप्पा, बाकीचे काही येडे आहेत का? एन्जॉय करायचं असतं, चिडवायचं असतं, मजा करायची असती. वर्षात एकदा सण येतो रंगपंचमीचा, एकमेकाला कलर लावायचा असतो.
ए, लय नको पुढचं रान हाणू, मी सांगतोय ना तेवढं कर. ते थोबाडाचं जर वाटोळ झालं ना, मला दवाखान्यात घेऊन जावं लागेल तुला. तिथं पैसे जातील दवाखान्यात, एकतर पैसा नाही माझ्याकडं. उगा शांत बस, अजिबात जायचं नाही.
कसले असले कपडे घातले तू? त्याला गुंड्या नाहीत, काय नाहीत, सगळा चुरगाळ्याला ड्रेस आहे आणि असली काही तरी कपडे घातले ती.
ए बाई, आज रंगपंचमी आहे. काय कपडे कशामुळे घातल्यात माहिती का? सगळी वाट लावते ती बाहेर गेले की. एकतर मी दडून बसलोय, मी काय चांगले कपडे घालणार नाही आज. आणि हीच कपडे ना आज मला लय भारी वाटते ती. ही गुंड्या नसलेल्या, चुरगुळ्या नसलेला, आज ह्याच कपड्याला लय महत्व आहे. मग काय आतला चांगला पांढरा ड्रेस घालू काय लागली सांगायला.
ए बाबा, फाटकी कपडे घाला आता, कसले घालायचे तसले घाला. सणासुदीचं मला तुमच्या तोंडाला लागायचं नाही. उगाच उगाच भांडणं काय करत बसू नका बा.
अगं मम्मी, जाऊ दे की कलर खेळायला.
अजिबात कलर खेळायला जायचं नाही सांगते बघ, तोंडाचं वाटोळं होतंय.
ए, बस शांत. कलर खेळाय खेळाय वाटलं होत
तुम्ही कसं कलर नाटक करतो म्हणतो?
ग बस, कलर खेळायला.
आधी घालायला बघा, कलरच आहे.
बस शांत, 2-3 दिवस कलर निघत नाही तोंडाचा पुन्हा.
थोड्या वेळाने.
परे.
काय?
मग फोनला का उचलत नाही ग? किती वाजून फोन वाजतोय.
काय माहित. पप्पा, पण मी सांगते, पण तुम्ही मला रंग खेळायला जाऊन देता का?
कलर खेळायला जाऊन द्यायचा? बर, सांग बर, का फोन उचला नाही मम्मी?
आओ पप्पा, मावशीचा नंबर आत्याच्या नावावर सेव्ह केलाय, म्हणून मम्मी उचला नाही फोन.
अरे परत थांबतो ना परे तो गेलीच पोरगी. ऐकत तर थोडं बी नाही. कलर खेळायला जाऊ नको, कलर खेळायला जाऊ नको. त्या फोनच्या राड्यात गेली. हिने येऊ दे तिला, धावतोच.
कलर खेळून आल्यावर.
चिव उठली वाटतं. चिवड्या उठला का? चिवड्या उठला? उठला चिवड्या? दीदी गेली बघ बाहेर, पळून गेली गपचूप. अजून यायना झाली. किती वेळ झालं वाट बघतोय. आपली दीदी यायना येते. हा, ए पोरे, जा तुझ्या घरी. आमच्या परीला काय कलर बिलर खेळायचं नाही, त्याचं तोंड बिंड खराब होतंय. जा तुझ्या घरी.
अहो पप्पा, मी तुमचेच पर्याय वा. हो का माझा आधार कार्ड?
अरे देवा, कसलं तोंड केलंय, मला तर वळखू सुद्धा यायना. बरं झालं आधार कार्ड नेलतं तुला. चल, ते तोंड बिंड धू. तुझं आतमध्ये नाही खेळायचं तर लय जोरात, थोबाड सुद्धा ओळखू ना.
कुठं?